या निकालाकडे आपण कसं पाहता?
बारामतीमधला विजय हा जनतेचा विजय आहे. काळूरामजी यांचा गेल्या दहा वीस वर्षाचा इथल्या संघर्षाचा हा विजय आहे आणि त्यांच्या कन्येनं त्याचं विजयात रूपांतर केलेलं आहे. खऱ्या अर्थानं बारामती शहरामध्ये सत्तेतल्या पक्षांना पाठीमागं टाकून काळूरामजींनी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीमध्ये दोन नंबरची मतं घेतलेली आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असणाऱ्या भाजपचा उमेदवार तीन नंबरला, चार नंबरला गेलेला आहे. खऱ्या अर्थानं एखादा माणूस हिमतीनं लढतो त्यावेळी जनता त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहते, त्याचं हे उदाहरण आहे बारामतीमधलं. आणि हाच पॅटर्न आम्ही महाराष्ट्रभर येऊ घातलेल्या पंचायत पंचायत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राला दाखवून देणार आहोत.
तुम्ही हे सुरुवात केली असं म्हणायचं का तुम्हाला?
निश्चित बारामतीमध्ये ही सुरुवात आहे आणि विशेष करून विरोधी पक्षामध्ये काम करणाऱ्या नेत्यांना ही सबक आहे, कारण अजितदादा पवारांचं मांडलिक म्हणून काम करणारे विरोधी पक्ष नेते किंवा विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्षातले कार्यकर्ते त्यांनी कधी पवारांना विरोधच केला नाही. मी जबाबदारीने बोलतोय, ज्यांनी कोणी विरोध केला त्यांची माफी मागून मी हे बोलतोय, कारण बारामती म्हणजे कोणाची जहागिरी नाही, फक्त इथं त्यांना विरोध होत नाही आणि जो माणूस विरोध करतो त्याला इथली जनता निश्चित दाद देते, दखल देते, विजयापर्यंत घेऊन जाते. हे या संघमित्रा चौधरीच्या विजयानं बारामतीकरांना दाखवून दिलेलं आहे.
अजित पवार म्हणले होते प्रचार सभेवेळे की आ, दुसऱ्यांचा नाद करू नका, फक्त माझाच नाद करा.
नाही नाही अजितदादा पवार काय बोलतील आणि काय नाही बोलतील, कारण त्यांचं शिक्षण, त्यांचं पी एच डीबद्दलचं वक्तव्य, त्यांचं बहुजनांबद्दलचं वक वक्तव्य, आमच्या कंपाऊंडवर गोधड्या वाळू घालू नका, हे हे खूप सामाजिक दुजाभावाचं त्यांचं वर्तन आहे, वागणूक आहे. हे आम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना समजावून सांगणार आहे. अजितदादा पवार कसे वागतात, काय वागतात हे मिनिस्ट्रीमधल्या लोकांना चांगलं माहिती आहे. हे बघा, कालच्या अधिवेशनामध्ये पार्थ पवारांच्या विरोधामध्ये तीनशे सहासष्ट आमदारांनी एक अवाक्षर काढला नाही. याच्यावरून अजितदादांची दादागिरी, त्यांचं वर्तन महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. पण त्याच बारामतीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी आमचे मित्र काळूराम चौधरी उभे राहिले, त्यांच्या कन्येला विजयापर्यंत घेऊन गेले. त्याचबरोबर आणखीन पाच सहा उमेदवार निवडून आलेले आहेत तिथं. मग त्या आमच्या भगिनी सातकर असतील, आमचे मित्र पोटेसाहेब असतील, परत वैशाली वैशाली बनकर, मनीषा बनकर मनीषा बनकर निवडून आलेले आहेत, इंगळे इंगवले इंगवले निवडून आलेले आहेत, इंगवले निवडून आलेले आहेत, निलेश अप्पा इंगवले निवडून आलेले आहेत.
हिंगोले.
त्यामुळं विरोधकांनी विरोधकांची भूमिका निभावण्यात कमी पडतायत असं आम्हाला वाटतंय. पण आम्ही निश्चित एक वेगळा पर्याय बारामतीकरांना आणि महाराष्ट्राला देणार आहोत.
बारामती
अजित पवारांनी खरं तर सांगता सभेमध्ये एक वक्तव्य केलं होतं. तुमची काळूराम चौधरींची सांगता सभा देखील त्याच दिवशी होती. अजित पवार असं म्हटले होते की बाहेरचे लोक येतील, बोलतील आणि निघून जातील, मात्र बारा महिने इथल्या लोकांना माझ्याशीच जुळतं करून घ्यायचं आहे. आणि आज खरं तर काल धक्कादायक निकाल अजित पवारांना बसलेला आहे, धक्का बसलेला आहे, कसं बघताय?
दादांना आम्ही हे सांगू, तुम्ही याल आणि ए सी गाडीमधून मुंबईला जाल, पण इथल्या सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नासाठी रात्रंदिवस चोवीस तास अवेलेबल आहेत ते आमचे काळूरामजी चौधरी आहेत. आणि त्याला उत्तर दिलेलं आहे, विजयात रूपांतर केलेलं आहे. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला, अर्थमंत्र्याला, काळूरामजी चौधरींना सुद्धा आम्ही विजयी करू शकतो हे इथल्या जनतेनं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे दादा, तुम्हाला इथली लोकं विरोध करत नाहीत. तुमच्या धनसत्तेसमोर आणि पैशासमोर इथले विरोधक शेपूट घालतात. मी डायरेक्ट आरोप करतोय त्यांच्यावर. पण लढणारा माणूस असेल तर बारामतीकर सुद्धा त्याला विजयापर्यंत घेऊन जातात, हे या विजयानं दाखवून दिलेलं आहे.
विरोधक म्हणजे रोख कुणाकडे?
तुमचा रोख हा जो
काय
विरोधक म्हणतात तुम्ही नेमकं.
विरोधक मग बघा ना, महाराष्ट्रातले विरोधक, महाराष्ट्रातले जे ज्यांनी ज्यांनी विरोधाची भूमिका इथं बजावायला हवी होती हे सगळे एक आहेत, हे अजितदादांचे मांडलिक आहेत, हे दाखवून दिलेलं आहे या निकालानं.
तुम्ही आता ह्या निकालाबद्दल बोलत असताना सांगितलं की येणाऱ्या काळात पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला अशीच एकजूट ठेवू, याची सुरुवात बारामतीतून असणार आहे का किंवा हा तुमचा एल्गार आहे का?
बारामतीमधल्या गुलालानं सुरुवात केलेली आहे. इथं ओबीसी तर कमालीचा एकवटला आहे, त्याचबरोबर बहुजन बांधवसुद्धा एकवटला आहे आणि त्याचबरोबर संघर्ष करणारी माणसंसुद्धा एकवटलेली आहेत. कारण राजकारणामधला निकाल हा कुठल्या जातीवर, कुठल्या क्लासवर अवलंबून नसतो, तर सर्वसमावेशक सगळी माणसं, शोषित, वंचित, पीडित, शेतकरी ही सगळी माणसं एकत्रित येतात, तेव्हा त्यावेळी विजयात रूपांतर होतं. आणि हे विजयात रूपांतर संघमित्रा संघमित्रा तर हे प्रॉडक्ट तर कायद्याच्या सभागृहात जाण्यासारखं प्रॉडक्ट आहे. पण चला, आत्ता आम्ही सुरुवात केलेली आहे. संघमित्राला आम्ही कायद्याच्या सभागृहात घेऊन जाऊ, आमदार खासदार बनवू, पण महाराष्ट्रातल्या बहुजनांना आपणही निवडून येऊ शकतो, आपणही नगरसेवक नगराध्यक्ष बनू शकतो. आणि धनदांडग्यांच्या विरोधामध्ये घाबरून, शेपूट घालून, अंधारात जाऊन, कुठंतरी मांडवली करून काही मिळत नसतं. आम्ही ज्यावेळी प्रचाराचा नारळ फोडला, आम्ही ज्यावेळी पदयात्रा काढत होतो, आम्ही ज्यावेळी सांगता सभा घेत होतो, त्यावेळी इथले जे विरोधक होते त्या माणसांनी खरं तर आम्हाला सहकार्य करायला हवं होतं, इथल्या रॅलीमध्ये सहभागी व्हायला हवं होतं, पण ही माणसं नावं ठेवायचं काम करत होते. पण इथल्या मायबाप जनतेनं काळूरामजींच्या संघर्षाला वंदन केलेलं आहे, त्यांना निवडून दिलेलं आहे आणि त्यांच्या कन्येला रिझल्टपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यांचं आम्ही
तुम्ही काल महाराष्ट्रातल्या निकालांची अपडेट घेत होता, संघमित्राच्या निकालाकडे कसं बघता?
नाही, संघमित्राचा निकाल या महाराष्ट्रामध्ये आज रोजी विरोधक संपलेला आहे.
आम्ही एक नवा प्रयोग या महाराष्ट्रामध्ये करू शकतो, करू इच्छितो आणि तसं होऊ शकतं. मग संघमित्रा जर इथं निवडून येत असेल तर महाराष्ट्रातली बहुजनांची पोरं, दलितांची पोरं, ओबीसींची पोरं, भटक्यांची पोरंसुद्धा रिझल्टपर्यंत जाऊ शकतात. गरज आहे फक्त एकीची आणि कुणीतरी त्याचं नेतृत्व करण्याची, समर्थ पर्याय देण्याची आणि संविधानाची भाषा बोलणाऱ्यांची गरज आहे असं आम्हाला वाटतं.
तुम्हाला एक लक्षात आणून देतो, आता तुम्ही सत्कार करत असताना याच ठिकाणी आता खुद्द राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सत्कारासाठी आलेत, भाजपचे आलेत, शिवसेनेचे आलेत, ह्याच्याकडे कसं बघता?
हे सगळे, हे बघा, या सगळ्या लोकांना आत्ता जे महाराष्ट्राच्या राजकारणात चालू आहे ते पटलेलं नाही, आवडत नाही, त्याचं हे प्रत्यंतर आहे. कारण आम्ही ज्यांच्यासाठी, ज्यांना विरोध म्हणून आम्ही या सत्ताधाऱ्यांना निवडून दिलं आहे, तीच माणसं जर त्यांना बरोबर घेऊन जर राजकारण करत असतील तर मग आम्ही जिथल्या तिथंच राहणार असू तर आम्हाला एखादा नवा प्रयोग करावा लागेल आणि तो नवा प्रयोग संविधान मानणारा, सर्वसामान्य माणसांना बरोबर घेणारा असेल आणि मग आम्ही या धनदांडग्यांच्या विरोधामध्ये निश्चित कडवी टक्कर देऊ शकतो. आणि एक कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, बाबा हो, प्रामाणिकपणाने जर प्रयत्न केला, अगदी प्रामाणिकपणाने जीवाच्या आकांतानं ज्यावेळी तुम्ही प्रयत्न करता त्यावेळी तुम्हाला जनता साथ देते, रिझल्ट मिळतो. त्यामुळे तुम्ही हिंमत हरू नका, लढायला समर्थ व्हा, एवढंच.
सर, कालच्या निकालामुळे अ, जो काही बदल दिसतोय त्यामुळे तुमची राजकीय ताकद वाढते किंवा तुम्हाला बळ मिळते असं वाटतंय?
नाही नाही बघा, संघमित्राच्या विजयानं बहुजनांच्या पोरांना, चळवळीतल्या कार्यकर्त्यांना निश्चित बळ भेटलं आहे. त्याचं बळ भेटण्याचं कारण असं आहे की एक सर्वसामान्य कुटुंबातली जर एक लेक जर निवडून येऊ शकत असेल तर तुम्ही आम्ही तर गावाच्या गावं, अरे गावात काय डरकाळ्या हाणता, काय शड्डू ठोकता तुम्ही, गावातल्या गावच्या सरपंच पदासाठी एकमेकाच्या उरावर बसता तुम्ही आणि ह्या लोकांच्या धनदांडग्यांना बळी पडून तुम्ही महत्त्वाच्या ठिकाणी जिथं जायला हवं तिथं मात्र शेपूट घालता. खरं तर हे हे त्या त्यासाठी हा धडा आहे त्या लोकांना. तुम्ही हिंमत दाखवा, तुम्ही ल तुम्ही हिंमत दाखवा, तुम्हाला निश्चित जनता साथ देईल, एवढं मी सांगू इच्छितो.
सर सर राज्यात आणि केंद्रात भाजपची सत्ता आहे, असं असताना भाजपचा एकही नगरसेवक बारा बारामतीमध्ये निवडून येत नाही, हे नेमकं कशाचं द्योतक आहे, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, भाजपनं भाजपनं कुठल्या माणसाला बरोबर घेतलं आहे का, त्यांच्या मांडीबल्ला मांडी लावून बसलेत, त्यांनी लढाईत का लढले नाहीत, हा त्यांचा प्रश्न आहे खऱ्या अर्थानं. त्यांचा उमेदवार किती नंबरला गेला हाही त्यांचा प्रश्न आहे. आणि मी आज इथं संघमित्रा आणि काळूरामजींच्या बरोबर इथं प्रतिक्रिया द्यायला आलो आहे. मी तुम्हाला सांगेन, त्यांना आमच्या फोटोची किंवा आमच्या नावाची ॲलर्जी होती, पण छाती ठोकपणे आमचे फोटो लावून काळूरामजींनी बारामतीमध्ये मतं मागितली आणि त्या जनतेनं त्यांना विजयापर्यंत घेऊन गेले. आणि आम्ही बोलायचं नाही, आम्ही त्यांचा सत्कार करायचा नाही, आम्ही निश्चित चांगला पर्याय या महाराष्ट्रामध्ये देऊ. सत्ताधाऱ्यांना म्हणावं, सत्ता येत असते जात असते. आता अँटी इन्कम्बंट महाराष्ट्रात चालू झाला आहे. आता महाराष्ट्रात बहुजनांची पोरं निश्चित क्रांतीकडं, निश्चित समर्थ पर्यायाकडे जातील, एवढं मी तुम्हाला सांगतो.
ठीक आहे, ओके.